नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आपण ओलीत व्यवस्थापन. तत्पूर्वी आज 20 नोव्हेंबर आहे, 20/11/2024 आज मतदान आहे. आज आपला अधिकार आहे, नक्की तुम्ही मतदान करायला जा शेतकरी मित्रांनो. आवश्यक आहे मतदान करणे. सर्व कामे बाजूला ठेवून पहिले मतदान करा, नंतर बाकीची सर्व कामं करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर आपल्या ब्लॉगला सुरू करूया आपण. तर आज या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत ओलीत व्यवस्थापन म्हणजे गव्हाचं. आपण 18 तारखेलाच गहू पेरणी केली, तर काही लाईनच्या तांत्रिकामुळे आपलं काही ओलीत होऊ शकलं नाही, तर आज ओलीत होणार बघा. तर शिपा कशा लावायच्या या विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर बघा आपली शिप चालू आहे, हे बघा. आणि शिपीला, प्रत्येक शिपीला 4-4 सारण्या दिलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. एकूण आपला 2 एकर गहू आहे आणि 5च शिपात आपलं पूर्ण ओलीत होते, व्यवस्थित होते. हे बघा तुम्ही बघतच आहे आता. तर त्या शिपपासून तर इथे जागा सोडली आहे एक शिपची, म्हणजे हे जे शिपची जागा आहे 2 फुटाची, ह्या शिपला सोडली आहे. म्हणजे ह्या शिपपासून ह्या शिपपर्यंत मधातलं जे अंतर आहे ते 8 सारणीचं अंतर आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे बिना सरीचा गहू आहे आपला, 8 सारणीचं अंतर आहे. म्हणजे इथं जर शिप लावली आपण, इथं जर शिप लावली तर इथचं शिपीचं पाणी 4 सारण्यावर जाईल, शिपीचं पाणी 4 सारण्यावर येईल. म्हणजे आता बघा जशी हे गॅप पडलेली आहे, इकडं मधात शिप लागलेली आहे, त्या शिपचं पाणी 4 सारण्यावर येऊन राहिलं. आता पुन्हा इथं शिप लागेल आणि इथचं पाणी 4 सारण्यावर जाईल. म्हणजे पूर्ण ओलीत योग्य पद्धतीचं होणार शेतकरी मित्रांनो. अशा 4-4 सारण्या सोडलेल्या आहे. फक्त एक विषय आहे, धुऱ्यापासून जेव्हा शिप लावतो आपण तेव्हा 3च सारण्या सोडा. 3 सारण्या सोडून आपलं 2 फुटाची पट्टी टाका, नंतर प्रत्येक पट्टी 8-8 पट्ट्या 8-8 सारण्यावर तुम्ही शिपीसाठी जागा सोडू शकता शेतकरी मित्रांनो. असं म्हणजे पाईपवर ओलीत नाही आहे, 2-2.5 पाईपवर असं पाईपच्या अंदाजाने ओलीत नाही आहे, ओलीत आहे आपल्या सारण्यावर. सारण्या टाकल्या मग इकडं पाईप किती लागो असा धुऱ्यानं, किती तासावर शिप, असं ओलीत नाही आहे. जसं आपण हरभऱ्याचं ओलीत केलं तशाच प्रकारे इथंही तेच ट्रिक वापरणार आहोत आपण शेतकरी मित्रांनो. सारणीवर ओलीत आहे आपलं, म्हणजे बरोबर सारण्या ओलीत होते. तर अशा पद्धतीनं ओलीत आहे शेतकरी मित्रांनो आपलं. तर गहू पेरूनच झाला. तर गहू पेरला मी, तर गहू पेरला आपण एकरी 40 किलो, 4 बॅगा पडल्या आपल्या 20-20 किलोच्या. तर खत जे चेन्याला दिलं तेच आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला माहितीच आहे व्हिडिओमध्ये. तर असं पद्धतीनं ओलीत होऊन राहिलं आपलं बघा.
आणि 18च नवजल आहे. जसं चेन्यात लावले होते 18 नवजल, 5 HPचीच मोटर आहे आणि 18च नवजल आहे. ओलीत फास्ट होते, दोन दिवसात ओलीत खतम, 2-2.5 दिवसात. जर लाईमचा प्रॉब्लेम आला तर एक दिवस जास्त. तर तुम्ही नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओ आवडला असेल तर, आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. आणि एक सांगतो, आज 20 नोव्हेंबर आहे, मतदान नक्की करा. मतदान करायला जा, नंतरच शिप लावा. असं समजायचं लाईन गेली आहे आणि आपण मतदानला आलो आहे. तर सकाळीच मतदानला जा शेतकरी मित्रांनो, तर मतदान आवश्यक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.